ओम गं गणपते नमः. ओम गं गणपते नमः. गणपति बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आज आपले गणपती बाप्पांचं विसर्जन झाले. पूर्ण 11 दिवस आपल्याकडे विराजमान होते. आज सर्वांना ते आशीर्वाद देऊन सर्व जनांचं कल्याण करण्यासाठी आले होते. सर्वांना योग्य आशीर्वाद देऊन त्यांनी निरोप द्यावा हीच त्यांच्या चरणी प्रार्थना. सर्वांचं भलं व्हावं, सर्वांच्या मागण्या पूर्ण व्हावोत हीच गणरायाचरणी प्रार्थना. कल्याणकारी अशा गणपती बाप्पाला निरोप देताना अश्रू अनावर येतात, कंठ दाटतो, पण बाप्पाचं पुनरागमन होणार आहे या आशेवर त्यांना अश्रूंच्या नयनांनी भरलेल्या दुःखद अशा तोंडातून शब्द फुटत नाहीत, पण गहिवरल्या काय बोलायचं ते कळत नाही. पण गणपती बाप्पाला हेच सांगू शकतो आपण, हे बाप्पा पुढच्या वर्षी लवकर या आणि ज्यांची कोणची बिकट परिस्थिती आहे त्यांना तुम्ही त्यांच्या वाईट ह्याच्यातून बाहेर काढा. सर्वांना त्यांच्या मनाप्रमाणे योग्य संधी द्या, सर्वांचं कल्याण करा. हे गणपती बाप्पा, तुमच्या चरणी सदैव आमचा सर्वांचा साष्टांग नमस्कार असो. सर्वांनी गर्व न करता गणपती बाप्पांना स्मरून घ्यावे, त्यांना वंदन करावे आणि त्यांना हसत हसत निरोप द्यावे. आपल्या लाडक्या गणरायाचं परत आगमन होणार आहे याची जाणीव मनात ठेवा. 11 दिवस खूप आनंदाचे गेले. हे गणपती बाप्पा, आपला कोटी कोटी प्रणाम.
गौरी माता आणि देवादिदेव महादेव आपल्याला घ्यायला येतात आणि आपण परत चाललाय. देवादिदेव महादेव व गौरी मातेला साष्टांग नमस्कार व दंडवत. तुमच्या सर्वांचे आशीर्वाद सदैव या पृथ्वी तलावर राहू द्यात. गुण्या गोविंदाने सर्व राहावेत. जातीपात न करता सर्वांनी आपापल्या परिवाराच्या सुखासाठी नित्यनियमाने योग्य कार्य करावे, हेच गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. ओम नमः शिवाय.